है ऐसा पॉलिटिशियन कि इसके ऊपर कुछ गलत बोल रहा है.
नहीं, इतना नहीं है, सभी अलग अलग अपने हिसाब से चल रहे हैं, वो रॉन्ग है. मेजोरिटी मीन्स ज़्यादा क्या मोदी को वोट मिलना चाहिए, जैसे इतना सपोर्ट करना चाहिए सभी को.
नहीं, मोदी हो या कोई भी हो, सबने मिलके करना.
हे म्हणतात मोदींना वोट मिळायला पाहिजे.
नहीं, मैं किसी को नहीं दूंगी. मैं बोलूंगी हमारा देश है, हम नागरिक है, हमने मोदी को दिया, हमने शिंदे को दिया, हमने ठाकरे को दिया.
इकट्ठा होना चाहिए, ऐसे ही सभी को अपना अपना विचार रखना चाहिए सामने भी, क्या क्या
हमें इम्पोर्टेंट, हमारी मदद वोट मिलने से वो लोग बड़े बन गए, लेकिन हमें वैसे ही रखा है, which is very wrong, which is very wrong. अपने देशात किती गरीब लोक आहेत.
ये मोदी जी का काम कैसे लगता है?
बहुत ही बढ़िया है. इतना जो आगे भी और बढ़िया ही होएगा अगर लोगों को समझ में आ गया तो, नहीं तो देश में कितनी लड़ाइयाँ, क्या क्या नहीं हो रहा है देखो अभी.
तुम्हाला कसं वाटतं?
माझं नाही मत आहे त्यांच्याबद्दल. माझं एकच
काय चुकतंय मोदींचं, काय चुकतंय? ते म्हणतात की
नाही, त्यांनी त्यांचे असे काही गरीब लोकांचे, करोडो लोक गरीब आहेत, करोडो माता पितांचे मुलांना रोजगार नाही आहे. 30 लाख केंद्रीय सरकारमध्ये नोकऱ्या नाही आहेत. त्या जागा का नाही भरल्या इतके वर्ष? त्या जागांचे पैसे कुठे गेले? लोकांना हिशोब द्या ना.
ये कह रहे की ती
नौकरियां बहुत है लेकिन लोग जाते नहीं हैं, उनको छोटी नौकरी नहीं चाहिए, गवर्नमेंट का जॉब चाहिए सभी को,
नाही, 30 लाख नाही, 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 30 लाख नोकरी नहीं मिली है. आपको मालूम नहीं है, वस्तुस्थिती से मालूम नहीं है.
पेंशन चाहिए, गवर्नमेंट जॉब चाहिए, सभी चाहिए.
हाँ, पेन्शन आहे, सैनिकांचे पेन्शन तुम्ही बंद केले. अरे, ते देशासाठी करतात.
कोई काम करने को तैयार नहीं, काम बहुत है,
तुम्ही अग्निवीर योजना आणली.
हे म्हणतात कोणी काम करायला तयार नाही.
बहुत है, नौकरियां बहुत है, लोगों को समझ कम हो गई है अभी बहुत सारी, और सभी एक हो जाएंगे,
नाही, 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 दिए नहीं है, नहीं है.
अच्छा, ये बताओ कि लोकसभा में 400 पार क्यों नहीं हुए बीजेपी?
एक पार्टी और मीटिंग होना चाहिए सभी का एक.
बीजेपी के लोकसभा में 400 पार क्यों नहीं हुए? वो नारा तो लगाया था, अयोध्या में मंदिर भी बन गया.
जैसे अयोध्या ने मोदी ने इतना बनाया, सभी को साथ में लिया मोदी ने, तो अयोध्या में किसी ने वोट नहीं किया है. This is very wrong actually. तो जब वहाँ का लोग ही सपोर्ट नहीं करता है मोदी को, वो लोग नहीं समझ रहे आगे का क्या.
नाही, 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 अयोध्यामध्ये त्यांनी मंदिरं तोडली, त्यांनी रस्ते तोडले, दुकान तोडले.
तो किसने किया?
30, हाँ, उन्होंने ही किया.
मोदी ने ही किया सपोर्ट सभी ने,
नहीं, उन्होंने सब तोड़ दिया, वो तो गलत बात किया. लेकिन मैं चाहती हूँ कि सबने इकट्ठे मिलके, चाहे मोदी हो, शाह हो, सभी ने इकट्ठे होके देश के लिए लड़ो
सभी को इकट्ठा मिलना चाहिए. ये पॉइंट है, ये पॉइंट
नहीं,
और अपनी सत्ता के लिए मत लड़ो. Don't go for the post, don't go for the PM post, this post, that post. एक सच्चा नेता बन के देश को आगे बढ़ाओ. That is very important.
मला सांगा, राहुल गांधीचं काम कसं वाटतं?
खूप चांगलं आहे.
आपको कैसे लगता है?
बिल्कुल अच्छा नहीं.
आपको अच्छा नहीं लगता इनको?
मला खूप आवडला राहुल गांधी.
आपको क्यों अच्छा नहीं लगता है? हाँ,
राहुल गांधी को तो बोलने को ही नहीं आता है, बोलने को ही नहीं आता है, कुछ भी बोल देता है wrong.
त्यांच्यामध्ये एवढी बोलण्याची मॅच्युरिटी नाही आहे. कोणाला कसा रिस्पेक्ट द्यायचा.
This is very wrong.
आज PM, आपले PM जे आहेत, कोणी असू देत, कोणत्याही पक्षाचे असू देत, परंतु त्यांना जे बोलण्याचं जे आहे हे तुम्ही आपसामध्ये काही बोलू शकता.
उसका वैल्यू नहीं है किसी को बोलने का, छोटे बड़े का कुछ भी।
आणि कसं असतं, हे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे असतात. दाखवतात भांडल्यासारखे, नंतर एकत्र होतात. हे चुकीचं आहे.
हे तर सर्वांचंच आहे.
देशासाठी नाही, देशासाठी तुम्ही देशासाठी तुम्ही एक काहीतरी करा.
अभी लोगों को झूठ बोल के उन
हाँ, डालेंगे तो उनको उनको काम करने नहीं दिया अभी तक, नहीं करने दिया.
उद्या बांगलादेशसारखी आपली हालत होता कामा नये किंवा पाकिस्तानचं चाललेलं आहे, मुस्लिमांविरुद्ध चाललेलं आहे, तर त्याच्याविषयी लढा द्यायला पाहिजे.
आपको मालूम नहीं तो मत बोलो, मत बोलो.
आणि प्रत्येकाचं नागरिकाचं पण तेवढंच कर्तव्य आहे. आणि हे जे फुकट फुकट वाटत सुटले ते त्यांच्या खिशातले घालत नाही आहेत, ते सगळं बंद करा, ते बंद करा.
ते आपल्याच टॅक्सचे पैसे, अरे बाबा, आपल्याच टॅक्सचे पैसे आहेत.
मध्यमवर्गीयांसाठी काही देत नाही आहेत आणि मध्यमवर्गीयांचे खिशेच लुटतायत टॅक्सच्या माध्यमातून, तर ते सगळं बंद करायला पाहिजे.
आता राज्यातलं सरकारचं काम कसं सुरू आहे मला?
हां, राज्यातल्या सरकारचं ठीक आहे, पण हे जे फुकट वाटत चालले बहीण योजना आणि भाऊ योजना ही चुकीची आहे. ते फक्त लाडकी बहीण ते
लाडकी बहीण
आता यात ताई म्हटलं की 1500 काय होईना, पण थोडासा हातभार लागतो.
किती मेहनत करणार?
नाही, नाही, काही गरज नाही. जेवढं फुकट मिळतं तेवढा माणूस आळशी होतो. गावात अशी परिस्थिती आहे की फुकट सगळं धान्य मिळते म्हणून कोण शेती करत नाहीत.
सभी को काम चाहिए मिस, काम मेन है.
म्हणजे पुढचं आपलं भवितव्य जर तुम्हाला जर राखायचं असेल तर हे फुकट देणं सगळं बंद करा. ते सरळ म्हणतात आम्हाला मिळते, उलट आमचं खाऊन उरतंय. प्रत्येक कुटुंबाला दिलं जाते, प्रत्येक व्यक्तीला दिले जाते, त्याच्यामुळे आमचं खाऊन उरते, तर आम्ही शेती कशाला करायची? आज माझं शेत आहे, आमचं पण तसंच पडलेलं आहे, कोण मजूरच येत नाहीत कामाला.
आता तुम्ही एवढे तिघं जण बोलता, मी तुमच्याशी बोलतोय, तुम्ही जे बोलता हे मतदानामध्ये दिसतं का? म्हणजे प्रत्येक जण बोलत असतो आपल्या मनाची.
मतदानाच्या वेळीच फक्त येतात, बाकी काही येत नाही. आता सांगा, ते सगळ्या फाईल काढल्या, फाईल काढल्या किरीट सोमय्यांनी काय केलं? सगळ्या तशाच राहिल्या. आता कोण आवाज करतंय का? काही करत नाही आहेत. मग.